नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या दोन सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की तर प्रतिमा त्याला अर्जुनने वाचवून घेऊन आलेले असते आणि प्रतिमा त्याला हॉस्पिटलमध्ये आणलेले असतो अर्जुन. प्रतिमा त्याला सायलीला भेटायचं असतं. ती खूप कळकळीने विनंती करते की मला सायलीला भेटायचं आहे, मला आत सोडा. मग प्रतिमा त्याला कल्पना म्हणते की अरे प्रतिमाला तरी आत सोड. मग अश्विनने प्रतिमा त्याला आत सोडतो. मग प्रतिमा त्याला सायलीची खूप काळजी वाटत असते. सायलीची ही अवस्था प्रतिमा त्याला पाहवत नाही. तिच्यासाठी सायलीने जे काही केलेलं आहे ना ते खूप आठवत असतं प्रतिमा आत्याला. प्रतिमा आत्या सायलीला पहा पहा पाहता क्षणी तिच्या डोळ्यात पाणी येतं की सायलीची काय अवस्था होऊन बसलेली आहे. सायली मात्र बेशुद्ध पडलेली असते. प्रतिमा आत्या हळूहळू तिच्याजवळ येते. प्रतिमा आत्याला खूप वाईट वाटत असतं की सायलीबद्दल, ही सायली अशी कशी बेशुद्ध पडली, जिने माझ्यासाठी इतकं काही केलेलं आहे, त्या मुलीच्याच बाबतीत असं का होत आहे, असं मनातल्या मनात प्रतिमा आत्या म्हणत असते. मग ती तितक्यात जाऊन तिचा हात धरते. तोपर्यंत सायलीला थोडी थोडी शुद्ध येत असते. मग प्रतिमा आत्या तिच्या डोक्यावर हात फिरवत असते. मग तिचा हात धरून तिला धीर देऊन प्रतिमा आत्या रिटर्न जात असते. मग तितक्यात सायलीच्या तोंडून आई आई असा हाक येतो. प्रतिमा रिटर्न आत येते. रिटर्न बघते तर सायली शुद्धीवर आलेली असते. ती सायली शुद्धीवर आलेलं बघून आलेली बघून प्रतिमा आत्या खूप खुश होते. मग ती खूप खुश होते म्हणजे खूप खुश होते. तिच्या इतकी खुश होते की सायलीला विचारते, सायली बाळा तू बरी आहेस ना? खुणावून विचारत असते की बाळा तू बरी आहेस ना, सगळं ठीक आहे ना, असंच प्रतिमा आत्या सायलीला रिपीट रिपीट विचारत असते. हो प्रतिमा आत्या मी बरी आहे असं सायली देखील म्हणत असते. तुम्ही इथं प्रतिमा आत्या, मी तुला भेटायला आलेली आहे असं प्रतिमा आत्या सायलीला सांगते. ती प्रतिमा आत्या इतकी खुश होते की इतकी खुश होते की सायलीला बघून तिचा आनंद गगनात मावेल असा होतो. सायली मात्र अजून पडलेली असते, असं म्हणजे जागी आलेली असते. ती म्हणते की हो मी ठीक आहे, आता सगळ्यांना सांगून येते की तू शुद्धीवर आलेली आहेस. बरं ठीक आहे म्हणून प्रतिमा त्या बाहेर येते. मग सगळ्यांना ती सांगत असते की सायली शुद्धीवर आलेली आहे. कुणाला कळत नाही की प्रतिमा त्या काय बोलत आहे. कल्पना म्हणत असते की अगं प्रतिमा तू काय बोलत आहेस, आम्हाला काही कळत नाही. तू जे काही खाणाखुणा करत आहे ना आम्हाला काही कळत नाही, तू काय बोलतीयस. अर्जुन म्हणतो की प्रतिमा त्या काय सांगत आहे तुम्ही, सायली सायलीला काय झालं? आणि मग प्रतिमा म्हणते सायली बोलली माझ्याशी, असं खुणावून सांगत असते प्रतिमा. ते अर्जुन म्हणतो की सायली बोलली तुमच्याशी? मग हे ऐकून अर्जुन आतच जातो की सायलीला भेटायला. अर्जुन म्हणत असतो की सायलीला सुद्धा आली. मग अर्जुन पळत आत जातो. मग इकडे कल्पना, अश्विन, प्रताप सगळे खूप खुश होतात.
अश्विन आणि प्रताप देखील म्हणतात, काय सायली सायली शुद्धीवर आली, किती चांगली बातमी आहे ना, असं म्हणतो. मग सगळेजण आत सायलीला भेटायला जातात. पहिला अर्जुन गेलेला असतो. अर्जुनला तर सायलीची ही अवस्था पाहत नाही, त्याला तर डोळ्यात पाणीच येत असतं की माझी सायली शुद्धीवर आली आहे. हे पाहून अर्जुन खूप खुश होतो. मग सगळेच आत सायलीला भेटायला जातात. सायली सुद्धा त्यांना बघून खूप खुश होते. अगदी ती बेशुद्ध पडलेली असते दोन चार दिवस, म्हणून तिला आरामाची गरज असते. ती झोपलेलीच असते, उठत नाही. मग अर्जुन तिला बघितल्यावर इतका खुश होतो. मग तो आत जाऊन तिच्या आठवणीने खूप व्याकुळ होतो अर्जुन. मग तिला पाहतच उभारलेला असतो. सायली पण अर्जुनला पाहतच बस पडलेली असते. मग अर्जुन तिच्याजवळ हळूहळू जातो, तिच्या डोळ्यावर तिचे डोळे पुसतो आणि तिच्या डोक्यावर मायेचा हात फिरवतो. सायलीला खूप बरं वाटतं की अर्जुन तिच्याजवळ येतो. अर्जुनला काही रडू थांबत नाही, तो खूप रडू लागतो. सायली देखील अर्जुनला बघून खूप रडू लागते, खूप रडू लागते. दोघांनाही खूप वाईट वाटत असतं की सायली बेशुद्ध पडल्यामुळे. मग इकडे सगळेजण सायलीला भेटायला आलेले असतात, सगळेच येतात. मग कल्पना सुद्धा आलेली असते. कल्पना म्हणते की अगं सायली, आम्हाला किती वाईट वाटलं माहिती, किती चिंता झालेली माहिती. प्रताप देखील म्हणतो, अगं तू कधी शुद्धीवर येते हेच वाट बघत बसलेलो आम्ही. मग इकडे विमलताई म्हणते की रविराजना, अरे रविराज दादा काय झालं, प्रतिमाताई सापडल्या, प्रतिमा आत्या सापडल्या? हो, प्रतिमा आत्या सापड प्रतिमा सापडलेली आहे अर्जुनला, अर्जुन सुखरूप घेऊन येईल तिला. मग इकडं प्रियाची चांगली वाट लागलेली असते. झालं ह्या महिपतला आणि नागराजला चांगला एक डाव शिस्त पार पाडता येत नाही. झालं आता हे काही प्रतिमाला मारणार नाही असं प्रिया म्हणत असते. बरं बाबा, किती छान झालं ना, माझी आई सापडली, म्हणजे मी माझ्या आईची खोली आवराआवर करते, तिला बरं वाटेल, आल्यावर मन प्रसन्न होईल. मग ती खो प्रतिमाच्या खोलीत जाते. आवराआवर करण्याच्या बहाण्याने ती नागराजला फोन करते, काय करून बसला आहात तुम्ही, म्हणजे कसली पार्टी करत आहात तुम्ही, एक काम करा, पार्टी नाही ती त्या ग्लासमध्ये बुडा, बुडून मरा म्हण असं म्हणते. मग मी प्रतिमाला घेऊन नाही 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 असं करते, मी प्रतिमाला घेऊन येते तिथे. काय बोलतेस तू प्रिया तू, असं म्हणतो नागराज. तुम्ही ना प्रतिमाला जे काही मारायला पाठवलेले नाही, प्रतिमा जिवंत आहे, वर गेलेली नाही, प्रतिमा जिवंत आहे असं प्रिया नागराजला सांगते. हे ऐकल्यावर नागराजचं डोकं सटकतं, महिपतचं पण डोकं सटकतो. तितक्यात महिपत त्याच्या गुंडांना फोन करून विचारतो, हे झालं का काम, काय करायला लागलाय तुम्ही, प्रतिमा गेली का वर? मग तितक्यात सांगतो की महिपतचे गुंड त्याला सांगतात की नाही, तिला कोणीतरी वाचवलं आणि ती जिवंत आहे, तिला आम्ही पकडू शकलो नाही. ऐकल्यावर महिपत आणि नागराजच्या दोघांचंही डोकं सटकलेलं असतं. आता काय करू आणि काय नाही असं दोघांना वाटत असतं. इकडे प्रिया मात्र नागराजला रागवत असते, तुम्ही एकही प्लॅन नीट करत नाही, एकही काम धड करत नाही, दोघे मिळून कुठेतरी जावा असं रागवत असते प्रिया. इकडं महिपत आणि नागराज दोघे एकमेकांशी बोलत असतात की काय होऊन बसलं, काय करायला गेलतो आणि काय झालं, तर अशी कशी वाचली प्रतिमा. त्या अर्जुनने तिला वाचवलेलं आहे हे त्याला माहीत नसतं. मग महिपत त्या गुण स्वतःच्या माणसांना खूप रागवत असतो की हे काय केलं आहे तुम्ही, तुम्हाला कळतंय का, आता ये घरी तुझं करतोच चांगलं म्हणून महिपत त्याच्या गुंडांना रागवत असतो. खूप रागवत असतो महिपत त्यांच्या गुंडांना, कारण प्रतिमा त्यांच्या हातातून निसटलेली असते. अर्जुनने तिला वाचवलेलं असतं. इकडे सगळेजण हॉस्पिटलमध्ये आत आत चाललेले असतात. तितक्यात अश्विन येतो की काय करताय तुम्ही सगळे मिळून, कुठे चालले आहात हॉस्पिटलमध्ये, असं अश्विन म्हणत असतो. मग ते म्हणतो की ते म्हणतात की अरे सायलीला शुद्धीवर सायली शुद्धीवर आलेली आहे, आम्ही सगळेजण भेटायला चाललेलो आहे. हे सगळं प्रतिमा आत्यामुळे घडलेलं असतं. मग अश्विन म्हणतो की असे हॉस्पिटल आहे, असे एकदम सगळे आत जाऊ शकत नाही. अरे सोड म्हणून सगळेजण आत जातात. मग इकडे प्र कल्पना, प्रताप, प्रतिमा, चैतन्य सगळेजण आत येतात. सायलीला बघून खूप आनंदी होतात. प्रतिमा तर अजून आनंदी होते की सायली शुद्धीवर आलेली असते. सगळ्यांसोबत बोलावलं तर प्रतिमा म्हणते की अगं सायली बरी आहेस ना गं बाळा. व प्रताप देखील म्हणतो की अगं सायली, आम्ही तर वाटच बघत होतो की तू कधी शुद्धीवर येईल. बरं झालं बाळा तू शुद्धीवर आलीस, नाही तर आम्हाला खूप चिंता वाटत होती. मग इकडे चैतन्य म्हणतो मी ना ही गोष्ट पूर्णा आजीला फोन करून सांगतो. अर्जुन हा फोन करून नको, तू खुशखबर द्यायला घरीच जा पूर्णा आजीला खुशखबर द्यायला. बरं बरं ठीक आहे, इतका वेळ तुम्ही सगळेजण थांबू नका, म्हणजे वहिनीला बरं वाटेल, बरं वाटत नाही, थोडं वेळ बाहेर थांबा म्हणून अश्विनने सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. मग तितक्यात कल्पना म्हणते अरे आम्ही इथेच बाजूला उभारून बघतो ना. मग सायली ठीक आहे म्हणून ते सगळे बाजूला उभारतात. मग सायलीची ट्रीटमेंट करतात. सायलीला काही होत आहे का, उलटी ते बघतात. सायली म्हणते नाही बरं ठीक आहे, तब्येत सगळी ओके आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे वहिनीला, असं असं अश्विननं सगळ्यांना सांगतो. मग आता सायलीला काही त्रास होत नसतो. सग ते सगळे चेकअप करून बघतात, मेडिकल टेस्ट करून बघतात. मग सायली सायलीची तब्येत आता सगळे सुधारलेली असते. प्रतिमा पण सायलीला असं वाकून वाकून बघत असते की सायली कधी बरी होईल, पण सायली बरी झालेली असते. मग सगळेजण देवाची कृपा मानतात, देवाचे आभार मानतात. मग सायली बरी होत आहे.
मग चैतन्याला सांगतो, बरं तू ठीक आहे, पूर्णाजीला घरी जाऊन खुशखबर दे, जाता जाता काहीतरी गोड घेऊन जातो असं चैतन्य म्हणतो. मग चैतन्य सगळ्यांना बातमी द्यायला घरी जातो. इकडं तितक्यात कुसुमताई आलेली असते. कुसुमताई म्हणते, कुठे असेल सायली, सायली कुठं असेल म्हणून ती शोध करत असते. मग चैतन्य तितक्यात जात असतो. अरे चैतन्य थांबा ना, सायली कुठं आहे? बरं झालं कुसुमताई तुम्ही आलात, सायली सायली बरी झालेली आहे, तिला काही झालेलं नाही आहे. अरे पहिलं माझं ऐकून तर घ्या, सायली बरी झालेली आहे. अहो मला चिंता एवढी वाटत आहे की सायली कुठे आहे, कशी आहे, बरी आहे ना ती? हो हो बरी आहे, मी पूर्णाजीला खुशखबर द्यायला चाललेलो आहे. सायली तिथे I C यूमध्ये आहे आणि तुम्ही जाऊन तिला भेटा. बरं बरं ठीक आहे म्हणून कुसुम ते आत जाते. आत जाऊन सायलीला म्हणते की अगं सायली काय झालं, कसं झालं, मला काहीच कळवलं नाहीस ग, कसं काय झालं हे, कसं पडलीस, तुला लागलं तर नाही ना सायली, असं खूप चिंताने विचारत असते कुसुमताई. नाही कुसुमताई मी बरी आहे आता म्हणून सायली कुसुमताईला सांगते. तर कुसुमताई रडतच असते सायलीला बघून. मग तितक्यात कल्पनाशी बोलायला जाते. कल्पनाताई तुम्ही सांगितलं ना खूप बरं केलं, नाही तर मला काहीच माहिती नाही सायलीला हे सगळं झालेलं आहे. कल्पना तितक्यात म्हणते की कुसुम कविताताई तुम्ही इथे, अहो कशा आहात, बरे आहात ना, तुम्ही कुठे गेलात त्यानंतर दिवाळीच्या नंतर काही आपली भेटच नाही, बोलणंच नाही. कविताताई म्हटल्यावर सगळ्यांना आश्चर्य बसतो की कुसुमताई कसे काय कविताला कविताताई म्हणत आहे, प्रतिमा त्याला कशी ओळखत आहे. मग प्रतिमाला देखील कुसुमताईला बघून खूप आनंद होतो, ती खूप खुश होते प्रतिमा त्या. अहो कुसुमताई त्यानंतर तुम्ही कुठे गेलात? अगं सायली मी सांगत होते ना तुला कविताताई म्हणून, ह्या ह्याच त्या त्यानंतर कुठे गेल्या दिवाळीच्या नंतर काही पत्ताच नाही ग. का हो कविताताई तुम्ही कशा काही आठवणच काढली नाही आमची, असं कवी कुसुमताई म्हणत असते. मग सगळे तुम्ही ओळखता प्रतिमाला? अहो ह्या तर कविता ताई आहेत. मग अर्जुनला पण शॉक बसत असतो की काय बोलत आहेत, कविता कविता का म्हणत आहेत, ह्या तर प्रतिमा त्या आहेत. अहो ह्या तर कविता ताई आहेत जे ह्याच त्या मला भेटलेल्या ताई आहेत. मग सायलीला माहीत असतं की अर्जुन म्हणतो की अहो कुसुमताई आमच्या कवी आमच्या प्रतिमा आत्या आणि तुमच्या कविता ताई दोघी एकच आहेत. हे म्हणल्यावर सगळे खूप खुश होतात. प्रतिमा आत्याला पण खूप खूप प्रतिमा आत्या पण खूप खुश होतात. तुम्ही सुभेदारांना ओळखता तिला, असं कुसुमताई विचारते. मग सगळेजण म्हणतात हो ह्या तर आमच्या प्रतिमा आत्या आहेत. असं अर्जुनने कुसुमताईला समजावून सांगतो. प्रतिमा आत्या खूप खुश होते की इकडे कुसुमताईला बघून आणि सायली शुद्धीवर आलेलं पाहून मग सगळे खूप खुश होतात. कुसुमताई पण सायलीला भेटायला आलेलं बघून सगळ्यांना खूप सगळ्यांना बरं वाटलेलं असतं. मग इकडे येणाऱ्या अर्जुन सायलीला त्याचं प्रेम व्यक्त करत असतो. तिच्यासमोर म्हणत असतो की बरं झालं तुम्ही शुद्धीवर आलात, तुम्ही शुद्धीवर आलं नसतं तर माझं काय झालं असतं. काय झालं असतं म्हणजे सायलीला जरा डाऊट येतो, ती विचारते की काय झालं असतं म्हणजे असं विचारत असते. बघूया येणाऱ्या भागात अर्जुनने त्याचं प्रेम सायलीसमोर सांगेल का, सायलीसमोर व्यक्त होईल का अर्जुन तिला घास भरवत असतो. येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.